हा नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झालं का जेवण? तर भावा बहिणींनो, आज तर काय सुसानाच मला. तर झोपली होती तेव्हा काय तर टावेल टाकून, हा का झोप पडली होती तिथं, तशी झोप लागून गेली मला. काय भावा बहिणींनो, जेवायचं ध्यान व्हायना, कशाचं व्हायना, काहीच व्हायना, काय सुसाना, काय करू सुद्धा वाटाना. आवीला म्हणलं लय मला कसं तरी होतंय बाबा, चक्कर काय माझे थांबाना, हातापायात अवसान नसल्यावर होतंय भावा बहिणींना. असं चालायला लागलं की गळत्यातच पाय माझं, असं गुडघ्यातनं लावल्यावानीच होत्यात. तर त्याला बोलवून घेतला मी, चालला होता कामाला. तर म्हणलं नको जाऊ बाबा कामाला, मला लय कसंच आज होतं या. कालच्या धरणं भावा बहिणीनं मला कसंच होतंय मापाच्या बाहेर, मला कायच खालतं वरतच कळाना. सांगितलं तरी खरंच कोणाला वाटा नाही बघा, माझी मस्करीच करते चेष्टा. तर सकाळी योगिताला म्हणलं अगं मला लय कसंच होतंय, मला चक्कर येते होते. तर ते म्हणते जा की दवाखान्यात, मग घरीच बसते ओरडत. तर भावा बहिणींनो, आपल्याला सरकारी दवाखान्यात मी गेली, चेक केलं मला हे ते गोळ्या देणार आणि औषध बी देणार, मग आता नुसतं कशाला जाऊ सांगा बरं तुम्ही. तर आपलं खाजगी दवाखान्यात आता एक जण काय म्हणली की इथं म्हणली कुठं चांगली तपासणी करतात ही तुमचं, म्हणले आम्ही तिथंच गेलतो आणि तिथं लगेच सांगते ते की काय होतंय काय नाही ते. तर भावा बहिणीनं आवीला म्हणलं ये रं इचरून नाव त्यांचं नाव हे त्या डॉक्टरांचं लिहून घेऊन ये, मग म्हणलं आपण जाऊ, मला घेऊन चल रं म्हणलं, अनेक तू कामा धंद्याला गेल्यावर अनेक म्हणलं मी दुपत पडेन तशीच. तर भावा बहिणीनं असं चालायला लागलं की रपारप पडते मी, आणि असं खाली बसलं तर मला उठायची आहे नाही, जीव गेल्यावर होतंय. म्हणून बघा सारखं या खुर्चीवर बसते मी बसायचं म्हणल्यावर. रात्री तर मला <coughs> बसलेली उठाय बी येईना आणि कायच व्हायना. त्या आवीनं बाजार हे आणलेला हे ठेवायला असं ते टोपले घ्याय गेली की असं उठू वाटत नव्हतं, काय नव्हतं, उठू वाटत नाही आणि कायच नाही, असं कना कना तर काहीच करू वाटाना, नुसतं कसंच होतंय मला. असं गपा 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 डोळं झाकत्यात आणि नुसतं काळं निळं दिसतंय भावा बहिणीनं सगळं. तर मला पूनम काय म्हणली की सरकारी दवाखान्यात जा. की गा गं म्हणलं जाते की मी सरकारी दवाखान्यात बी हे करते. तर म्या म्हणलं की तुम्ही दोघे आल्याशिवाय गडे मला काय आता चांगली तपासणीच माझी व्हायची नाही आणि काय नाही. तर म्हणलं तुम्ही दोघी एकदा या आणि म्हणलं चांगले तर तपासणी करू आपण की कशामुळं असं होतंय, कशामुळं का काय होतंय काय म्हणलं मला तर समजाना. म्हणलं मी नुसते असे वरणं चांगले दिसाय हाय, पण म्हणलं माझे मला माहीत काय होतंय ते काय नाही ते. म्हणलं काय मला सुसा नाही नुसतं येड्यावारे. तेव्हा का भावा बहिणींनो आज पण तसंच झालं. गॅसचं बटन तसंच ठेवलंय. एखाद्या वेळेस नाही बाई काय तरी कुटाणा होऊन बसायचा. आणि इथंच बसले घरातच मी, ते ह्याला समर्थाला खेळवत बसली आहे. समर्थाला बोललं चाललं वा त्याला खेळावलं म्हणजे भावा बहिणीनं बरं वाटतं ही. मग ते समर्थ इकडं आणून दिल्यावर मग मी त्याला खेळावते. नाही बसू वाटलं तरी तसंच बस बसते, त्याला घेते, त्याला खेळावते. मग ते त्या तो बी खेळतो खेळतो काय करतो, रडतो. रडायला लागला की ऐकतच नाही. मग आता ती पिंकी आलती मला द्यायला इकडं ते समर्थाला. तर म्हणले बाया तुमच्या घरात लय गॅ गॅसचा वास सुटलाय. तर मी म्हणते कुठला ग वास सुटलाय तेव्हा मी बटणं बंद केल्या ती. तर कशाचं काय अर्ध बटन तसंच होतं वाटतं. ती म्हणली तुम्हाला कसा वास यायना? म्हणलं मला काहीच कळाना, कशाचा वास बी येईना, काहीच व्हायना, काय माझं डोकं चाला नाही, काय ध्यान बी राहीना आणि काहीच व्हायना. काय करायला गेलं की काहीच होतंय, तसंच राहतंय विसरून ध्यानातनं. तर मी मायरूला म्हणलं मायरू तो बी केलं, मी बटणं बंद केलते अगं. तर म्हणलं मायरू तू बी बटन चालू केलं का? तर म्हणली नाही बाबा ये तुझ्या ध्यानात राहीना या, म्या नाही बाबा केलं. तर बाया काय होतंय असं काय नाही माझीच मला कळाना. कुठलं काम काय करायला लागलं की ज्ञान गेल्यावाने होतंय नुसतं माझं ज्ञान गेल्यावाने. कसलं ज्ञान नाही राहिल्यावाने झालंय. काय होतंय काय नाही सारखं चिंता आहे माझ्या डोक्याला. गिन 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 सारखं माझ्या डोक्यात करतंय. असं वाटतंय चांगली मी पहिल्यावाने कवा होईल, कवा हे होईल, कवा माझ्या डोक्यातलं हे जाईल हे. भावा बहिणीनं कालच्यापासनं ह्या अर्धा भाग तर लई दुखतोय माझा, काय सुद्धा सुसाना. असं वाटतंय की काहीतरी त्याच्यात पू झालाय का काय, नुसतं ठसठास ठसठास करतंय. आणि झोप बी लागत नाही, काहीच नाही. काय विचार आला की रात्रात झोपत नाही मी, ही रात्री तर रातभर जागे. आणि आता बघा सकाळी तिकडं चालली होती.
ते खारकाट पाणी हे टाकाय तर रपक्यानं पडली. तितक्यात पुनीताचा आणि योगिताचा फोन आला. अगं म्हणलं माझी मस्करी कोणीच करू नका, मी काय बळणी करते का? मला मात्र म्हणलं रपारप मी आता पडायला लागले इकडे, माझं काय खरंच नाही आता. तर मलाच म्हणत्यात जा की तू दवाखान्यात, जा की तू दवाखान्यात. तर भावा बहिणीनं मला तर एकटीला दवाखान्यात जावं वाटत नाही आणि काय बोलू पण वाटत नाही. आता होता व्हायला एवढं सांगते की मी मला असं होतंय तसं होतंय, कशाचं काय तेवढ्या पुरतं ऐकून बी घेत्यात डॉक्टर लोक ही बी आणि देत्यात गोळ्या लिहून की झालं, तपासलं ती बी पी बघितली ही की झालं त्यांचं काम, द्या इतकं पैसे आणि द्या तितकं पैसे. का असंच चाललंय. आणि गुण तर मला कशानेच येईना आणि काहीच व्हायना. काय करून काय नाही होतंय, नुसतं अशी तलकी झाल्यावाने होतंय, दुखाय खुपाय लागल्या. आणि असं बोलायला लागलं तरी धाप भरते, असं इथनं इथवर चाललं तरी धाप भरते. मग काय काय हाय कुठलं हाय पटक्यानं सांगावं ही करावं, त्याच्यावर बी ट्रीटमेंट घेऊ. किती बी पैसे गेलं तरी भावा बहिणीनं फरक पडलाव काय वाटत नाही माणसाला, ही नाही. पण फरकच आपल्याला कसलाच जाणवाना आणि कसलंच काय व्हायना, सारखं हाय तसंच हाय, हाय तसंच हाय, रोजचंच गाणं आणि रोजचं तुनतुनं हाय. काय करावं आणि काय नाही आपल्याला तर कळाना. तर असं भावा बहिणीनं काय करायचं, काय तकदीर तकदीरात लिहिलं असेल ते होईल. तर ह्याच्या पलीकडं तर आपण तर काय होता एवढे सगळे प्रयत्न करतात आणि आपण बी प्रयत्न करतोय, त्या प्रयत्नाचा काय उपयोग बी व्हायना आणि कायच व्हायना, तर काय करायचं. पोराला एक बोलवून आणला, इकडं तिकडं गेला, कसं कसं हळूहळू जाऊन मला चालवाना काय व्हायना, मला चक्कर येते, काळं निळं दिसतंय, असं उभा राहिलं की पोराला इकडून तिकडून बोलवून आणला किंवा फोन करून बोलावला, घरी आला की लगेचच कुठंतरी बाया होतोय. आता हो का आता दिसला, आता हाका मारून मारून मला कटाळा आला, ते ओ बी द्याना आणि कायच व्हायना आणि कुठं गेला कोणास ठाऊक. पोरगं बी असं करतंय बघा. आणि सारखं त्याला कुठं हुडकाय जावं बरं मी, काम नसलं की नुसतं हिंडतंय फिरतंय काय बी करतंय. आ कशाला हिंडायचं फिरायचं, आपलं घरी बसायचं हे करायचं, आपल्या आईच्या ना जीवाला बरं हे आपलं बसायचं इथं घरी. ही काल तर दवाखान्यात जायसाठी मला म्हणलं आता आलो आता आलो. अरे म्हणलं मला लय कसं तरी होतंय, नुसतं गप्पा गप्पा डोळं झाकायला लागलं, मला उभा सुद्धा राहू वाटाना, ये की लवकर ये की लवकर. तर म्हणला हिथंच आहे मी आलो आलो. आणि कशाचा आलाय पाक भावा बहिणीनं पाच वाजता. मग मी म्हणलं मला जर काय झालं तर तुला काय आहे? हं? लगेच पटक्यानं बोलावल्यावर हे कधीच येत नाही काय नाही. दोन चार वेळा फोन लावला हे केला तर फोन सुद्धा उचला नाही. आणि म्हणतो मी गेलतो इंदापूरला, गाडीचं आयल गळत होतं म्हणून नीट कराय. अरे मग सांगायचं होतं ना, म्हणलं खोटं का बोलायचं, हिथंच आहे आणि तिथंच आहे म्हणायचं, गाडीचं आयल गळत होतं म्हणून मी इंदापूरला आलोय, थांब उशीर होईल मला यायला हे. आणि कशाचं काय मला म्हणलं आलो आलो. आणि काल पण नाही गेलो भावा बहिणीनं. बघावं एक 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 काय काय आहे, कुठला आहे, कसला आहे रोग, गावाना रोग कोणाला, जगाच्या आगळेच रोग झालाय मला. सगळ्याच गावत्यात पण माझाच गावाना कुठंतरी लपून बसलाय. बाल्या बाल्यांना गावाना आहे, कसला रोग झालाय ती कोणालाच गावाना आणि कोणाचाच इलाज चालाना माझ्या. मग कसला रोग आहे कोणा ठाव, जगात भारतात नसल असलाच रोग असेल मला असं वाटायला लागलंय. तो रोग कुठंच उपलब्धच नसल कुठंच रोग तो, असला रोग झालाय बघा मला, असंच मला वाटायला लागलंय.